नमस्कार सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आत्ताच साखर संघाने आमच्या पूर्ण ऊसतोड मजूर संघटनांच्या प्रमुखांनी केलेल्या मागणीला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये जी परंपरा अनेक वर्षाची आदरणीय स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब आणि शरद पवार साहेब यांच्या लवादाच्या माध्यमातून एखाद्या निर्णयावर जे शिक्कामोर्तब व्हायचं ती परंपरा अत्यंत चांगल्या पद्धतीने राखण्यात आलेली आहे. कुठलंही मतभेद न होता सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान देणारा निर्णय आज ऊसतोड मजुरांच्या आणि मुकादमांच्या बाबतीत झालेला आहे. मी सर्वप्रथम साखर संघाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पाटील साहेबांचे आभार मानते. त्याचबरोबर राष्ट्रीय शुगर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून दांडेगावकर साहेबांचे आभार मानते आणि आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब, जयंत पाटील साहेब आणि सर्व तिथे उपस्थित सर्वांचे आभार मानते. ऊसतोड कामगार संघटनांचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानते. एवढा दिवसभराचा शेड्यूल असताना देखील त्यांनी संपूर्ण वेळ दिला, प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आमच्या मागणीला न्याय दिला. कुठेही आम्हाला कॉम्प्रोमाइज करायची वेळ आली नाही. मला खूप माझ्या चेहऱ्यावर समाधान दिसत आहे या निर्णयाचं. या निर्णयामुळे 34% ऊसतोड मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झालेली आहे,
मूळ मजुरी.
मूळ मजुरीमध्ये, आणि 1% मुकादमांच्या कमिशनमध्ये वाढ झालेली आहे. हा करार ज्या दिवशी संपला त्यापासून म्हणजे रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट, याचा अर्थ ऑक्टोबरपासून याचा इफेक्ट देण्यात येईल, या सीझनपासून देण्यात येईल. आजचा या वर्षीचा सीझन, त्याच्या पुढच्या वर्षीचा आणि त्याच्या पुढच्या वर्षीचा, 3 वर्षासाठी हा करार राहील. प्रथेप्रमाणे यामध्ये काही सूचना करण्यात आल्या होत्या, त्या संघटनांनी मान्य केल्या आहेत. त्याच्यामध्ये काही पैसे मुकादमांकडे किंवा मुकादमांचे मजुरांकडे राहतात तेव्हा पोलिसांच्या आणि कायद्याच्या अडचणीत ते सापडतात. त्याबद्दल एक प्रकारे कायद्यामध्ये सुधारणा करण्यात यावी ही फार महत्त्वाची सूचना आहे. त्या सूचनेचा सर्वांनी स्वीकार केलेला आहे. सगळ्यांकडनं, अगदी स्वतः पवार साहेबांपासून सर्वांकडनं एक मागणी आली, ते म्हणजे गोपीनाथ मुंडे महामंडळ याबद्दल कुठलीही कार्यवाही झाली नाही. फक्त ते महामंडळ डिक्लेअर झाले, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम होत नाहीये, अशा प्रकारची कॉमन सगळ्यांच्या तक्रार आलेली आहे, ती माझी सुद्धा आहे. यामध्ये जेव्हा 2014 ते 19 मला वाटतं कामगार विभागाकडे ते खातं होतं, ते महामंडळ होतं, संभाजी पाटील निलंगेकर तेव्हा मंत्री होते. त्याच्यानंतर सरकार बदलल्यानंतर मला वाटतं समाज कल्याण विभागाकडे दिलं, पण दोन्ही मला वाटतं धनंजयकडे ते खातं काही दिवस ते महामंडळाचं खातं दिलं होतं, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही झालं. ही सगळ्यांची एकच तक्रार आहे. मुंडे साहेबांचं नाव दिलं त्यामुळे भावना लोकांच्या आहेत, मुकादमांच्या आणि ऊसतोड कामगारांच्या, पण ह्याच्यामध्ये त्यांच्या हिताचं काम व्हायला पाहिजे हा माझाही आग्रह आहे.
मी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून या संदर्भामध्ये पत्र देणार आहे आणि नुसतं पत्र नाही तर एक निर्वाणीचा इशारा देखील देणार आहे की या या तारखेपर्यंत तुम्ही आमच्या या विषयाला मार्गी लावा. अगदी विम्याचे प्रश्न थकीत पडलेले आहेत, फाईल पडलेले आहेत ऊसतोड कामगारांच्या आणि वसतिगृहांचे प्रश्न आहेत, कारण ह्या मुलांनी पण ऊसच तोडायचा का, ह्यांनी पण शिकलं पाहिजे, यांचंही आयुष्य बदललं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण समर्पित आहोत. सर्वात महत्त्वाचं, ही सुरुवात ज्यांनी केली आदरणीय बबनरावजी ढाकणे आपल्यात नाही आहेत, प्रतापराव आमच्याबरोबर आहेत, त्यांना श्रद्धांजली वाहून आम्ही या मीटिंगची सुरुवात केली. सगळ्या प्रथा परंपरांना पाळत हा व्यवस्थित निर्णय झाला. मी पवार साहेबांचे आणि पूर्ण टीमचे मनापासून आभार मानते. आता ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. ऊसतोड कामगार जिथे आहेत त्यांच्या फडामध्ये तिथे तुम्ही नक्कीच हा आनंद साजरा कराल असा मला विश्वास आहे. त्यांच्या आनंदामध्ये आणि त्यांच्या कष्टामध्ये आम्ही सर्व संवेदनेने सहभागी आहोत या निमित्ताने सांगते. धन्यवाद. काही प्रश्न?